मला असं वाटतं की ज्यावेळेला मी Dashavatar करायचं ठरवलं ना, तर रिजेक्शन म्हणण्यापेक्षा ना प्रश्नचिन्ह खूप होती.
हं, हं. हं.
म्हणजे गोष्ट ज्यावेळेला लिहिली त्याच्यानंतर पहिलं प्रश्नचिन्ह होतं की या गोष्टीवर विश्वास ठेवणारी माणसं मिळतील का. ज्यावेळेला मी दिलीप प्रभावळकरांना गोष्ट ऐकवली त्यावेळेला त्यांनी त्यांचं एक तर ते मला ओळखत नव्हते, दिग्दर्शन म्हणून माझं काहीच काम नव्हतं आधी केलेलं.
हं. हं, हं.
तर मला असं पहिल्या वेळेला लक्षात आलं की त्यांना गोष्ट आवडली होती, पात्र आवडलं होतं, पण त्यांचा सगळ्यात पहिला डाऊट हा होता की तू जे म्हणतोस ते तसं आपण शूट करू शकू का, असं घडू शकतं का,
हम्म. हम्म.
हं.
मराठीत आपण या स्केलला पोहोचू शकू का, तर हा एक डाऊट होता.
हं.
दुसरं, आणि ते सेटवर पण ज्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा नौखा डिरेक्टर म्हणून जेव्हा सेटवर येता ना, ज्यावेळेला तुमच्यापेक्षा आजूबाजूचे प्रत्येक जण हे खूप जास्त एक्सपिरियन्स असतात, त्यावेळेला त्याचं एक पद्धतीचं ड-, दडपण तुमच्यावर असतं किंवा प्रत्येक जण तुम्हाला जज करत असतो, डिरेक्टली इनडिरेक्टली प्रत्येक जण सेटवर बघत असतो की ज्याच्या हातात आपण लगाम दिलाय ना तो योग्य आहे की नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो. हं. हं.
पहिल्या काही दिवसांमध्ये त्यांना अंदाज येऊन जातो <laughs> की आपण योग्य दिशेला चाललोय की नाही चाललोय, आणि ज्या दिवशी ते त्यांना लक्षात येतं त्या दिवशी मग तुम्ही ते कंट्रोल घेतलेलं असतं, तर तो अनुभव असतो.
करेक्ट.
दुसरं एक निगेटिव्ह मी घेत नाही ते, पण निगेटिव्ह या अर्थाने आहे की अनेक जणांना हा डाऊट होता की इतकी वर्ष टेलिव्हिजन केलेला माणूस आता फिल्म करतोय तर टेलिव्हिजनचा इम्पॅक्ट असेल का, किंवा टेलिव्हिजन करणाऱ्या माणसांना जमते का फिल्म, असा एक ओव्हरऑल एक एक
Full fledged right. हां.
सूर होता. हां हा असतो, बरोबर.
सूर असतो असतो तो सूर
याह. इव्हन हे ॲक्टरच्या बाबतीमध्ये पण तेच होतं ना
या
की टेलिव्हिजन केलंय, इतकी वर्ष टेलिव्हिजन लिहिलंय किंवा टेलिव्हिजन प्रोड्यूस केलंय तर तुम्हाला टेलिव्हिजन केलेल्या माणसाला फिल्म जमेल का.
टेलिव्हिजन आणि
पण मला असं वाटतं की टेलिव्हिजनचा खूप चांगला परिणाम माझ्या कामावर आहे किंवा त्याचा मला फायदा झाला असं मला नेहमी वाटतं. एकतर तुम्हाला शिस्त लागते काम करण्याची, वेळेत काम करण्याची शिस्त लागते, लेखनात किंवा इतर सगळ्या गोष्टींमध्ये अडचणी आल्या तर काय करायचं याचा जो एक अलर्टनेस असतो तो तुमचा डेव्हलप होतो. आणि अनेक गोष्टी असतात टेलिव्हिजनमध्ये, कारण की तुम्हाला रोजची बावीस मिनिटं होल्ड करायची असतात प्रेक्षकांना, त्याचे मार्ग काही असतील, तुम्हाला प्रेक्षकांची जाण वेगवेगळ्या पद्धतीने पुन्हा पुन्हा तुम्हाला तो अभ्यास करत राहावा लागतो की कसा तुमचा प्रेक्षक बदलतो याचा. तर मला असं वाटतं या सगळ्याचा पॉझिटिव्ह फायदा झाला. आणि गोष्ट सांगत असताना जर मला माहिती आहे की मला गोष्ट कुठल्या माध्यमासाठी सांगायची आहे तर मग मला त्या लोकांचे जे त्या नजरा असतात त्याचा फरक पडत नाही.
हं.
आणि त्याच्यामुळे तू जे विचारलंस की रिजेक्शन आहे का, तर रिजेक्शन नसतं पण डाऊट्स असतात. आणि ते मला असं वाटतं की ती पहिली फिल्म असेल काय किंवा शंभरावी फिल्म असेल काय, तुमच्याबद्दल डाऊट घेणारे, तुमच्या विजनबद्दल प्रश्न विचारणारे किंवा असे माणसं असणारच आहेत, पण that is okay.
Yeah.
पाहिजेतच.
हां, मग that okay.
Yes.
<laughs>